हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला आता इथे ना मी कारलं करायचं आहे मला, कारल्याची भाजी. तर मग कांदा घालूनच कारलं करायचं आहे. इथे आता मी कांदे कट करून घेतलेले होते. तर मग आता येथे छान असं कांदे असं छान असं आता कांदा परतवून घ्यायचा येथे. आणि मग त्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला हळद, मीठ आणि मग त्यानंतर मग मिरची सर्व काही टाकून घ्यायचं आहे. येथे कारले ना, कारले उकडून घेतले मी, छान असे उकडून घेतले आणि त्याचं पाणी होतं ना ते सगळं काही पिळून घेतलं आहे मी. येथे आता कांदा पण परतत आलेला आहे. कांदा परतायला टाकला तेव्हाच थोडंसं मीठ पण टाकलेलं होतं, म्हणजे लवकर कांदा परततो ना, त्यामुळे मग थोडं मीठ पण टाकून घेतलेलं होतं त्यामध्ये. छान असा आता कांदा पण परतत आलेला आहे. येथे आता तुम्ही बघू शकता छान असा ब्राऊन रंग आलेला आहे कांद्याला. तर मग आता त्यामध्ये ना आपल्याला मिरची ते सगळं टाकून घ्यायचं आहे. आपल्या चवीनुसार कमी तिखट असं टाकून घ्यायचं आपल्याला. तर छान असं पर त्याला मिक्स करून घ्यायचं कांद्याला. मिरची पण अशी तळली जाते ना, मग त्यामुळे मग कांद्यातच मिक्स करून घ्यायचं छान. मिरची मिक्स झाल्यानंतर मग आता आपल्याला त्यामध्ये ना हे कारल्याचं होतं ना तर त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान असं कांद्याला मिक्स झालं पाहिजे असं कारलं पण हे करून घ्यायचं आपल्याला. येथे आता दोन्ही पण असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला त्यामध्ये ना आता चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आहे. तर मी येथे ना कांद्यामध्ये पण आधी मीठ टाकलेलं होतं ना, त्यामुळे मग थोडंच मीठ आधी वरून टाकलेलं आता. आणि अर्धी खाप करून लिंब प लिंबू पण पिळून घ्यायचा आहे. छान असं लिंबाचा रस त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, म्हणजे कारलं कडू लागत नाही. तर मग मी थोडासा गूळ पण आता येथे ना किसून घेतलेला होता. तर गुळाच्या गाठी नाही ठेवायचा, गूळ असं किसून घ्यायचा आणि मग त्यामध्ये आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन्ही पण आता लिंबाचा रस आणि गूळ दोन्ही छान असं मिक्स करायचं आणि थोड्या वेळ आपल्याला ते परतवून घ्यायचं आहे. तर येथे दोन्ही पण मिक्स करून घेतलेलं आहे मी. दोन्ही मिक्स केल्यानंतर छान असं आता कमी गॅसवरती ना आपल्याला कारलं शिजून घ्यायचं आहे. तर मग छान अशी चव पण येते ना, त्यामुळे मग आता मी कमी गॅसवरतीच कारलं आता शिजायला ठेवलेलं होतं.
येथे आता तुम्ही बघू शकता छान असं कारलं पण शिजलेलं होतं. आणि मग मला आहे ना शेजारच्या मावशींच्या इथे ना त्यांच्या नाताचं बारसं होतं, तर मग येथेच त्याने ना बारसं पण केलेलं होतं. तर तेथे मला स्वयंपाकाला बोलवलेलं होतं, मग मी स्वयंपाकासाठी पण गेलेले होते. तरी मला एक वाजलेला होता आवरता करता सर्व काही. मग संध्याकाळचंच बारसं होतं ना, त्यामुळे मग आता येथे सर्व काही मावशीने निम्मी तयारी करून ठेवलेली होती. तर आता मी येथे गेल्यानंतर मग तांदूळ वगैरे निसून आता पातेल्यामध्ये पाणी पण गरम करत ठेवलेलं आहे. छान आता तांदूळ पण निसून आता धुवून घ्यायचे होते. तर पातेल्यामधलं पण पाणी आता आहे ना गरम पण झालेलं होतं. तर मग आता मी इथे तांदूळ धुवून घेत होते सर्व काही. तांदूळ हे मी दोन तीन पाण्यानं छान असे धुवून घेतलेले होते. तर एकशे आठच तांदूळ होता, छान असं तांदूळ होता. तर दोन तीन पाण्यानं छान तांदूळ धुवून घेतलेला होता मी. तर त्यामध्ये भात पण शिजायला टाकून दिला होता, तो तांदूळ धुतला आहे तो. येथे ना हिरव्या मिरचीचा ठेचा बनवायचा होता. तर मावशीनं खूप छान असा ठेचा पण बनवलेला होता. आधी मिरच्या सर्व काही भाजून घेतलेल्या होत्या आणि मग त्यानंतर कच्च्याच दळून आणि त्यामध्ये आता कडक तेल बनवून आणि त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर खूप छान ठेचा बनवलेला होता. थोडे शेंगदाणे पण त्यामध्ये ना भाजून आणि बारीक करून टाकलेले होते. तर त्यामध्ये मग आता लिंबाचा रस करून टाकायचा होता. खूप छान ठेचा झालेला होता. तर सर्वांना ठेचाच आवडलेला होता. तर येथे ठेचा पण बनवून झालेला होता. तर मग आता फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा होता तो. येथे आता वरणाला पण फोडणी दिलेली होती. तर वरण पण झालेलं होतं, तुरीचं वरणच केलेलं होतं. तर मग आता मावशीने ना तुरीच्या वरणाला पण फोडणी देऊन घेतलेली होती. तर वरण पण छान असं घट्ट झालेलं होतं, तुम्ही बघू शकता. वीस पंचवीस माणसांचा स्वयंपाक बनवायचा होता. तर मग आम्ही ना दोन वाजताच स्वयंपाकाला पण सुरुवात केलेली होती. तर येथे वरण पण झालेलं होतं आणि मग त्यानंतर आहे ना मोड आलेले हुसळ पण बनवायची होती ना. तर मग आता इथे हुसळीचं सर्व काही वाटण बनवून घेतलेलं होतं आणि छान असं आता तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. इथे तुम्ही बघू शकता छान असं परतत पण आलेलं होतं. आणि एक साईडला आहे ना मावशीच्या इथं कामाला मुलगी येते ना, तिनं आता पीठ पण मळायला घेतलेलं होतं. तर यामध्ये आता टोमॅटोचं ज्यूस पण करून टाकलेलं आहे. तर खूप छान असं हुसळ पण झालेली होती. यामध्ये ना कांदा, लसूण, खोबरं हे सर्व काही वाटून घेतलेलं होतं. तर मग आता इथे छान असं तेल सुटायपर्यंत आता परतवून घ्यायचं होतं. तर येथे मोड आलेली मटकी पण शिजवून घ्यायची होती थोडीशी. मग आता छान असं शिज शिजून झालेली होती. तर येथे बघू शकता खूप छान असं हुसळीची भाजी पण झालेली होती. बघू शकता खूप छान अशी तरी पण आलेली होती. स्वयंपाक बनवता बनवता खूपच उशीर होऊन गेलेला होता. म्हणजे भरपूर स्वयंपाक पण बनवायचा होता ना, त्यामुळे मग थोडा टाईमच लागलेला होता. तर येथे उसळ पण झालेली होती. खूप छान वास पण येत होता उसळीचा.
तर मग त्यानंतर आहे ना घरी पण पाहुणे आलेले होते मला, त्यामुळे मग घरी पण थोड्या वेळ गेलेले होते. नणंदबाई आलेल्या होत्या, माझ्या पुतण्या आहे आणि मग त्यानंतर मग माझा थोडा वेळ पण तेथे गेलेला होता. मग त्यानंतर चपात्या पण बनवायच्या होत्या, तर मावशीची मैत्रीण होती त्या पण मला मदत करू लागत होत्या येथे. आणि मावशीच्या घरी कामाला नेहमी जी मुलगी येते ना ती पण आता येथे चपात्या भाजून घेत होती आणि आम्ही दोघी ना चपात्या लाटून देत होतो. तर मावशीची पण भरपूर धावपळ चालू होती, तर त्यांना पण पुढं आहे ना डेकोरेशन वगैरे करायचं होतं, तर त्यांना पण पुढं बघायचं होतं, एकट्याच होत्या त्या. आणि मग सूनबाई आहे ना, तर मग नाताचंच बारसं होतं, त्यामुळे मग त्यांची भरपूर अशी धावपळ पण चालू होती. पुढे खूप छान असं डेकोरेशन पण बनवलेलं होतं मावशींच्या मुलांनी आणि त्यांच्या मित्रांनी पण दोघांनी असे डेकोरेशन बनवलेलं होतं. नामकरण सोहळा खूप छान असं वरती पण नाव लिहिलेलं होतं. ज्या म ताई होत्या ना त्या कविता ताई प्रवचन करणाऱ्या होत्या, त्या पण आलेल्या होत्या. म्हणजे सर्व काय आता आवरल्यासारखंच होतं. आता येथे नणंदबाई आलेल्या होत्या, तर त्यांनी खूप छान अशी रांगोळी पण काढलेली होती. त्यांना काही कोणी सांगितलं नाही, पण मग त्यांच्या मनानेच येथे आता रांगोळी काढलेली होती. खूप छान रांगोळी काढलेली होती. आणि मग बाहेर आहे ना लाईटिंग वगैरे लावलेल्याच होत्या, म्हणजे दीपोळीचीच सर्व काही लाईटिंग वगैरे लावलेली आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान बाहेर पण दिसत होतं आणि रांगोळी पण खूप छान दिसत होती संध्याकाळच्या वेळेला तर. आणि मग पाहुणे पण आलेले होते ना घरी, त्यामुळे मग त्यांनी ना आता येथे मसाले भात आणि ते बनवलेलं होतं. तर येथे सर्वजण जेवण करत आहे. नणंदबाई आलेल्या होत्या ना, तर मग आता येथे पुतण्या पण होत्या दोघी, तर सर्वजण जेवण करत आहे. शंभू पण बसलेला आहे त्यांच्यासोबत. येथे मला थोडंसं का आवरायचं होतं, त्यामुळे मग मी पण इथे घरी आले होते. मग त्यानंतर आवरून मी पण परत आता तेथे का कार्यक्रमाला गेलेले होते. तर त्या कविताताई आहे त्यांनी खूप छान असं पाटावरती ना अक्षदांनी बनवलेलं होतं. दोन तीन अक्षदांचा कलर केला आणि मग ते आता येथे ना छान असं अक्षदांनी तयार केलेलं आहे. तर बाळकृष्ण त्यावरती ठेवून छान असं बनवायचं आहे. आणि मग त्यानंतर आहे ना वरवंट्याचं बाळ बनवायचं असतं, तर येथे वरवंट्याला पण छान असं काजळ वगैरे लावून त्याचं बाळ बनवलेलं आहे. तर मग येथे ना ते बाळ बनवून त्याला टोपी वगैरे घालून छान असं स्वराच्या मांडीवर दिलेलं होतं. येथे तुम्ही बघू शकता अक्षदांनी खूप छान असं पाटावरती बनवलेलं होतं. आणि मग आता येथे बाळाचं पण स्वागत केलं आहे. तर बघू शकता येथे बाळाला पण औक्षण करून आता आतमध्ये ब घ्यायचं आहे बाळाला पण. तर तेथे पाटावरती बाळकृष्ण बसवलेलं आहे. तेथेच आता बाळाला आणि बाळाच्या आईला बसवलेलं होतं. स्वराच्या मांडीवर ते छोटंसं बाळ आहे ना ते पण तेथे घेऊन बसवलेलं होतं. तर पाच जणी बायकांनी ना आता त्यांना दोघांना पण औक्षण करायचं होतं. तर येथे पाच जणी बा बायका येऊन औक्षण करीत होत्या.
वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नाना अलंकारदीप्तं ददतमुरुजटामण्डलं रामचन्द्रं लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीर्तूनधनुर्बाणं पाणिनक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातु आविर्भूतम् अजं विभुं रामरक्षा पठे प्राज्ञ पापघ्नी सर्वकामदं शिरो मे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. कर्पूरगौरं सन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. कैलासराणा शिवचंद्रमौळी फणीन्द्रमाथा मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. मध्ये ज्या देवाचं नावाचा महिमा आहे असं पवित्र ज्योतिर्लिंगाचं भगवंताचं असणारं अस्तित्व आणि स्थान, त्या देवाचंच अंश म्हणून बाळाचा जो काही जन्म आपल्या उदरी होतो अशा बाळाचं नाव ठेवलंय की ज्याच्यामध्ये इतकी शक्ती आहे, म्हणून बाळाचं नाव आधी सांगते श्री शैल असं बाळाचं नाव ठेवलंय. म्हणून आपण बाळाच्या नावाचं स्वागत की या बाळाच्या नावाने बाळाला खूप आरोग्य, आयुष्य, सुख आणि यश, कीर्ती, सुख, संपदा आणि सेवा बाळाकडून घडावी या शुभ चिंतनाच्या शुभेच्छा आज या बारशाच्या निमित्ताने देऊया. म्हणून आता त्याचं महत्व मी पुढे सांगेन, पण आपण पाळण्याचा दोन मिनिटाचा विधी आधी करू आणि मग दोन शब्द त्याच्या कानामध्ये दोन शब्द जावे आणि तो मंत्रही त्याला प्राप्त व्हावा म्हणून आपण पुढे सोहळा चालू ठेवणार आहे. हा, निद्रा मातेची कृपा बाळावर व्हावी म्हणून त्या निद्रा मातेचं पूजन या ठिकाणी पाळण्यात आपली आईच्या रूपानं जसं अंगाई गीत गाते तसं देवाचं स्मरण करणारं बाळाचं रूप आहे. पाळण्याचं पूजन करून आता आपलं भाग्य आहे, आताचे नवीन फार वेगवेगळे पाळणे आहे, पण लाकडाचा पाळणा, कारण असं आहे की जब तू पैदा हुआ वो पालना भी था लकडी का, आणि लाकडाचा हा पाळणा फार आपल्या समाजाचं. गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या रे, पा दोरी लागली बघा, दोरी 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 आड्या दोन कुठं ठेवले बा, बरोबर आहे ना दिशा?
बरोबर आहे.
हा
असं करायला पाहिजे होतं, पाय इकडे घ्यायचे ना उत्तरेला.
इकडे आहे ना.
गोपाल घ्या,
गोपाल झाला, आता दुसरे घ्या.
कृष्ण घ्या,
यशोदा नंदन घ्या, देवकी नंदन घ्या, नंद बाबा घ्या. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. आम्ही खूप प्रेमाने करू, बाळावर चांगले बरं का संस्कार करू, बाळाला चांगलं शिकवण देऊ. आणि
आधी जे पाटावरती अक्षदांनी बनवलेलं होतं ना, तर त्यावरती पण नाव टाकलेलं होतं, करंगळीनं नाव टाकलेलं होतं. तर श्रीशैल हे नाव त्यांनी करंगळीनं केलेलं होतं. तर आता इथे ना थर्मोकॉलनी पण नाव तयार केलेलं आहे. तर श्रीशैल हे नाव त्यांनी ठेवलेलं आहे बाळाचं. खूप छान नाव आहे. तर शंकराचं नाव आहे. मग आता त्यांनी बाळाचं पण नाव आता शंकराच्या नावावरतूनच ठेवलेलं आहे, श्रीशैल हे दोघांच्या ना दोघांनीच नाव ठेवलेलं आहे. खूप छान नाव आहे. तर येथे दोघांनी पण आता तेथे फोटो काढले. तर कार्यक्रमामधला बाकीचे पण विधी बाकी होते ना, तर मग आता येथे पा पाळणा पण म्हणायचा होता.
जो बाळा जो जो रे जो.
तिथं पाळणाचं पुस्तक होतं ते.
गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदाच्या घरी आनंद झाला. गुव्या जो जो रे जो.
त्याला फुलं लावायला पाहिजे होते.
त्या चौथ्या दिवशी चौथी करती, बाळ बाळंतीणी ठाणी निंबे डाळिंबे नारळ आणि ती चौथ्या वती दृष्ट काढीते.
त्याला अशी फुलं लावायला पाहिजे होते. त्याला पान फुलं लावायला पाहिजे होते दोरीला.
जो बाळा जो जो रे जो. पाच जण या ना. करा फुला लेकरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवी चौकी, गोपा बाळंतीण नवतीस नाती, सखया मिळोनी जागरण करती, कृष्णाच्या लीला आनंदे गाती. जो बाळा जो जो रे जो.
कृष्ण भगवान की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय. नमः पार्वती पतये, हर हर महादेव. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू.
येथे ना कविताताईंनी खूप छान असं प्रवचन केलेलं होतं. तर बाळाचं नावावरून पण सर्व काही सर्व सांगितलेलं आहे. बाळाचं नाव श्रीशैल आहे, त्याचं नावाचा उपचार सर्व काही केलेला आहे. तर खूप छान म्हणजे बाळाचं संगोपन कसं करायचं काय सर्व काही त्यांनी त्या प्रवचनामध्ये सांगितलेलं होतं. तर चला आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनलला पण पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा. नामकरण सोहळ्याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला बाय.